नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात पावसाळ्यादरम्यान नागरिकांना कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत शहरातील गटर व नैसर्गिक नालेसफाईचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.
आपण दरवर्षी पावसाळा चालू होण्यापूर्वी 1 मे पासून कामाला सुरुवात करतो. आपण या वर्षी सुद्धा 1 मे पासून कामाला सुरुवात केलेली आहे. यामध्ये आपल्या शहरामध्ये जे संपूर्ण बंदिस्त गटारे आहेत ते गटारे साफ करण्याचे काम चालू केलेले आहे. नैसर्गिक जे नाले आहेत त्या नाल्यामध्ये अडथळे निर्माण होतात, ते मोठे मोठ्या नाल्यामधील अडथळे दूर करण्याचे काम चालू केलेले आहे. यामध्ये आपण 31 मे पर्यंत संपूर्ण सफाई होईल या दृष्टीने त्याची आपण तयारी केलेली असते, त्याप्रमाणे प्लॅनिंग केलेलं असतं आणि यावर्षी 31 मे पर्यंत आपले सर्व गटारे साफ करून होतील, जे नाले आहेत त्या नाल्यामधले अडथळे काढून होतील. तसेच आपण पावसाळ्यामध्ये संध्याकाळी ज्या प्रत्येक विभागामध्ये कामगार ठेवावे लागतात त्या विभागामध्ये आपण प्रत्येक विभागामध्ये संध्याकाळी म्हणजे नाईट ड्युटीसाठी आपण कामगार ठेवतो. अचानक समजा पाऊस आला, काही ठिकाणी वॉटर एंट्रीमध्ये प्लास्टिक अटकलं किंवा काही ठिकाणी आपला गटरचे झाकणं ओपन करावे लागले किंवा काही अचानक गरज पडली तर त्या ठिकाणी आपल्याकडे कामगारही उपलब्ध असतात. या ठिकाणी नागरिकांना एकच आवाहन केलं जाईल की ज्यावेळेस पाऊस चालू असेल त्यावेळेस म्हणजे पावसामध्ये गटारामधून पाणी निघून जाईलच, पण जर मोठ्या प्रमाणामध्ये भरती असेल आणि त्यावेळेस जर समजा पाऊसही जास्त असेल आणि होल्डिंग पॉईंट मध्ये पाणी जाण्यासाठी जर थोडा जर म्हणजे दबाव निर्माण होत असेल तर तेवढ्या कालावधीमध्ये म्हणजे पाणी निचरा थोडासा उशिरा होईल, पण पाणी कुठेही अडणार नाही याची आमच्याकडून दखल घेतली जाईल.
घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत केल्या जाणाऱ्या या साफसफाईमुळे पावसाळ्यादरम्यान नवी मुंबई मनपा क्षेत्रात कोणतीही आपत्तीजन्य स्थिती उद्भवणार नाही असे सध्याचे चित्र आहे. चीफ एडिटर सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.